गणेशदादा, तुमची फरमाईश टाकली मी, ही कमेंट होती एक. त्याच्यानंतर तुम्ही एक गाणं सादर केलं, बरोबर. त्याच्यानंतर तुमचे सपोर्टिंग मेसेज आहे सगळे. कविताताई, जाऊ द्या, परत करा कमेंट मग आता. कविता म्हणता इकडे तर तुम्ही माझी कमेंट वाचली नाही. करा, परत करा कमेंट, मग परत वाचतो मी आता. कविता म्हणता टाटा बाय बाय. हो ताई, खूप खूप धन्यवाद तुमचं, खूप खूप आभार तुमचे, तुम्ही आले, मला एवढा सपोर्ट केला. निर्मला ताई सपोर्टिंग करता, thank you ताई, thank you supporting, thank you. सीमाताई म्हणता चला okay, thank you so much दादा, सपोर्ट केला आहे बद्दल. Bye bye, good night, take care. हो ताई, गुड नाईट, टेक केअर. खूप खूप धन्यवाद तुमचे पण, तुम्ही पण आम्हाला एवढा सपोर्ट केला, मनापासून आभार तुमचे सीमाताई. कविताताई म्हणता टाकलेली आहे दादा मी एक कमेंट. बरं बरं, मग ते वर गेलीच ना आता कविताताई, परत टाका आता. गणेशदादा म्हणतात निर्मलाताई माझे सब भेटले का बघा, तीन लेकरं गाण्यावर व्हिडिओ आहे, मग बघतो बघा तो. लताताई सपोर्टिंग करता, thank you ताई, thank you supporting. गणेशदादा म्हणतात टाटा बाय बाय. बरं, टाटा बाय बाय गणेशदादा, ओके, thank you, खूप खूप धन्यवाद तुमचे, खूप खूप आभार तुमचे. निर्मलाताई म्हणतात हो भेटले, ओके. लताताई सपोर्टिंग करतात. लताताई म्हणतात गणेशदादा जेवण झालं का? गणेशदादांचं जेवण झालं. गणेशदादा म्हणतात लताताई माझे जेवण झाले, तुमचे जेवण झाले का? लताताई अजून स्वयंपाक करतायत. लताताई करतात गपचूप गपचूपमध्ये कमेंट. आज दाजी घरी आहेत ना. <laughs> गणेशदादा म्हणतात लताबाई माझे जेवण झाले. प्रियंकाताई म्हणता फोन आला होता हो दादा. बरं बरं, ओके ओके, फोन महत्त्वाचा आहे ताई, पहिले फोन घ्यायचा. लताताई म्हणता इंगळे दादा कॅमेरा बंद करून जेवणार. <laughs> काय खरं नाही बाबा. निर्मला सपोर्टिंग करता, thank you ताई, thank you supporting. लताताई म्हणता नाही गणेश दादा आता जेवेल. बरं बरं, जेवा जेवा. निर्मलाताई म्हणता नमस्कार प्रियंकाताई. प्रियंकाताई, निर्मलाताईंना तुम्ही सबस्क्राईब करा, ते रिटर्न देतील तुम्हाला. प्रियंका गोरे या आयडीला सबस्क्राईब करा. निर्मला निर्मला गोरे, सॉरी. लताताई म्हणतात निर्मलाताई सब आलं का? हो आलं आलं म्हणतात ते, त्यांनी का कमेंट टाकली होती. लताताई म्हणतात बरोबर नाही इंग्लिश दादा? हां बरोबर आहे, बरोबर आहे.
थांबा जरा, मी दाजींना फोन करून सांगतो. नाही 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 सांगत ना मग. तू दाजींना फोन केल्यावर तुम्ही काय माझ्या लाईव्हला येणार नाही. नाही सांगत दाजींना, नाही सांगत मी. करा तुम्ही कमेंट करा. <laughs> प्रियंकाताई म्हणतात, निर्मलाताई नमस्कार. लताताई म्हणा, आता कसं हो, आमची चूक आम्ही मान्य केली. <laughs> राहुल माने दादा आले. नमस्कार दादा साहेब, नमस्कार हो, नमस्कार नमस्कार दादा साहेब. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये, खूप खूप स्वागत आहे माने दादा, राहुल माने दादा. लाईक केले दादा, thank you दादा, thank you. जेवण झालं का दादा? राहुल दादा जेवण झालं का? लताताई म्हणता, राहुल दादा नमस्कार. लताताई हसतायत. हसू नका तुम्ही, हसू नका. हसना मना आहे बरं का तुम्हाला, हसना मना आहे. राहुल माने दादा म्हणता, लताताई नमस्कार हो. नमस्कार नमस्कार राहुल दादा, खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये तुमचं. जेवण झालं का राहुल दादा?